नमस्कार, मी कल्याणी प्रेम. गडकिल्ले सत्यशोधक यांच्यासोबत मी आत्तापर्यंत 3 ट्रेक केले. माझी फॅमिली आणि मी एकटीनेसुद्धा यांच्यासोबत ट्रेक केला आहे. ज्यावेळी एकटीने केला त्यावेळेस नवीन फ्रेंड्स मिळाले. जेव्हा माझी फॅमिलीसोबत होती तेव्हाही अगदी तो आमचा कौटुंबिक असा छान ट्रेक झाला होता. गडकिल्ले सत्यशोधक यांच्याबद्दल काय सांगायचं तर हे व्यावसायिक नाही आहेत, अगदी स्वतःचे पैसेही हे पे करून येतात. इथे प्रत्येक म्हणजे माणूस ज्याचा वेगवेगळ्या विविध क्षेत्रातील माणसं आहेत इथे, आणि तिथं ते क्षेत्र सोडून सगळेजण एका लेवलला येतात की फक्त आपण इथे एक सामाजिक कार्य करण्यासाठी आलेलो आहोत. आणि आपल्याला तिथं त्याची माहितीसुद्धा सांगितली जाते की आपला इतिहास काय आहे आणि तो खरा इतिहास आपल्यापर्यंत येतो. काही गोष्टी आपण ऐकून ऐकून ज्या आपल्याला वाटतं की नाही हेच सत्य आहे, पण ते सत्य नसतं. गडाच्या पायथ्याला पोहोचल्यानंतर आपल्याला तिथे सगळी गडाची माहिती सांगितली जाते, अखंड ऐकवला जातो, वेगवेगळ्या घोषणा होतात. एक छान असं ग्रेसफुल वातावरण असं असतं की चला मस्त तो ट्रेक झाला. म्हणजे एक तुमची करमणूक तर होतेच, पण त्याच्यासोबत आपल्याला आपला इतिहाससुद्धा समजतो. यांच्यासोबत नेहमीच जर ट्रेक करण्यासाठी आम्ही आतुर असतो. तर तुम्हीही नक्की या, एकदा अनुभव घ्या, मग कळेल. Thank you.